पेंडूर गावातील 14 दिवस चालणाऱ्या मांड उत्सवानिमित्त गावात लक्षदीप सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त पेंडूर गाव दिव्यांनी उजळून गेलं होतं. पाहूया. महाराष्ट्रासह राज्याबाहेरही ज्या उत्सवाची ख्याती सर्वदूर पसरली आहे, अशा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील ऐतिहासिक परंपरेचा वारसा लाभलेल्या पेंडूर गावच्या तब्बल 14 दिवस भरवल्या जाणाऱ्या देवीच्या मांड उत्सवानिमित्त देवस्थान ट्रस्ट कमिटी, 12 5 मानकरी, गावकर मंडळी यांच्या वतीनं मांड उत्सवाच्या 12व्या दिवशी लक्षदीप सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी, 12 5 मानकरी, गावकर मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून व श्रीदेव वेताळ चरणी शुभाशीर्वाद घेऊन लक्षदीप सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर मंदिराच्या आवारात सर्वत्र भाविकांच्या हस्ते दिवे प्रज्वलित करण्यात आले. या दीपोत्सवाच्या अनुषंगानं मंदिराच्या समोरच्या परिसरात आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. लक्षदीप सोहळ्यानं संपूर्ण पेंडूर गाव लक्षदिव्यांनी उजळून निघालं होतं.